पहिलं लग्न झालं असतानाही लग्न जमवणाऱ्या वेबसाईटवर अविवाहित असल्याचे भासवून तरुणीला लग्नाचे आमिष दाखवले. त्यानंतर तिच्याकडून वेळोवेळी दहा लाख रुपये घेतले. काही दिवसानंतर तिला आपले आधीच लग्न झाले असून पत्नी गर्भवती असल्याचं सांगितलं. त्यामुळे मानसिक धसक्यातून डॉक्टर पल्लवी फडतरे या तरुणीने विषारी औषध घेऊन आपल्या क्लिनिकमध्ये आत्महत्या केल्याचा प्रकार घडला होता. बिबवेवाडी पोलिसांनी या प्रकरणी आरोपी डॉक्टर कुलदीप सावंत याला नवी मुंबई येथून शोधून काढत अटक केली. या प्रकरणी मृत पल्लवी यांच्या वडिलांनी पोलिसांकडे तक्रार दिली होती. ही घटना बिबवेवाडीतील पीएमटी कॉलनी येथील तुळजाभवानी सोसायटीत सात जानेवारी रोजी घडली होती. आरोपी कुलदीप सावंत याने लग्न झाले असतानाही विवाहविषयक संकेतस्थळावर आपण अविवाहित असल्याचे भासवून नोंदणी केली. त्याद्वारे त्याची पल्लवीशी ओळख झाली. तिला लग्नाचे आमिष दाखवत कुलदीप याने तिच्यासोबत प्रेमाचे नाटक केले. तिला लग्नाचे आमिष दाखवून वेगवेगळी कारणे सांगून तिच्याकडून दहा लाख रुपये घेतले. त्यानंतर तिने लग्नाचा विषय काढल्यावर आपले लग्न झाले असून आपली पत्नी गर्भवती आहे असं सांगितलं. याचा तिला मोठा मानसिक धक्का बसला. पैसे देण्यासही तो टाळाटाळ करू लागला. तेव्हा तिने चिठ्ठी लिहून आपल्या क्लिनिकमध्ये विषारी औषध घेत आत्महत्या केली. बिबवेवाडी पोलिसांनी आरोपी कुलदीप याच्यावर विश्वासघात, फसवणूक आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे.